नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आनंदी राहायचा खूप प्रयत्न केला, सुख शोधायचा खूप प्रयत्न केला, पण हरवलेले सुख काही मिळाले नाही आणि जगणे कठीण झाले. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. वाट पाहिली, शोध शोधले, नाही कुठे सापडले, माझे सुखच हरवून गेले आणि जगणे कठीण झाले. खोटेच हसणे असले जरी ते, हसणेही विसरून गेलो, माझ्या रडणेच नशिबी आले आणि जगणे कठीण झाले. मिळेल त्यात आनंद मानला, तोही आता हवेत विरला, माझ्या दुःखच हृदयी भरले आणि जगणे कठीण झाले. पुढे पुढे मी जात राहिलो, काटेच मार्गी येत राहिले, माझे पाय रक्ताळून गेले आणि चालणेही कठीण झाले. प्रयत्न सारे हरले माझे, हातपायही गळून गेले, चिंतेत उद्याच्या मन घाबरले, नव्याने उठणे कठीण झाले. असा हा मी सर्व हरलेला, स्वतःला सुद्धा हरवलेला, रस्ते सारे संपून गेले, जगणे मोठे कठीण झाले. रस्ते सारे संपून गेले, जगणे मोठे कठीण झाले. मित्रांनो, अशी स्थिती तुम्ही कधी अनुभवली आहे का? अशा वेळी तुम्ही काय केले? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.